छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातींना सोबत घेऊन स्वराज्य निर्माण केले हे आपणास माहीतच आहे. जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनात जनतेबद्दल होते म्हणजे काय तर वर्णव्यवस्था न मानणे, ते त्यांनी त्यांच्या कुटुंबातही राबवले. त्याचे उत्तम उदाहरण म्हणजे राजा छत्रपती संभाजी महाराज व त्यांचा जिवलग मित्र रायप्पा महाराज. त्या दोघांची एकमेकांशी असलेली मित्रता व रायप्पा आपल्या राजाचा कसा निष्ठावान राहिला मरेपर्यंत. तर पाहूयात रायप्पा महार. रायप्पा महार याचे मूळ गाव मोसेखोरेमधील तव नावाचे गाव, परंतु आज तव हे गाव मुळशी तालुक्यातील वरसगाव धरणाच्या पाण्यात बुडाले आहे. रायप्पा महार हे संभाजी महाराजांचे अंगरक्षक होते. संभाजीराजे रायगडजवळील सांदोसी महाड तालुका येथील जंगलात एकदा वाघाच्या शिकारीसाठी गेले असता वाघाच्या हालचाली टिपत असताना वाघानेच संभाजी राजांवर मागील अंगाने जेव्हा झेप घेऊन संभाजी राजांना फाडून खाण्याचा प्रयत्न करणार, तितक्यात विजेच्या चपळाईने एक धाडसी तरुण आपल्या जीवाची पर्वा न करता मध्ये पडला व क्षणार्धात त्या तरुणाने त्याच्याकडे असलेल्या धारदार शस्त्राने त्या वाघाची खांडोळी करून संभाजी राजांना वाचविले. तो तरुण होता रायप्पा महार. तेव्हापासूनच रायप्पा संभाजी राजांचा जिवलग मित्र बनला व राजांसोबत तो नेहमी सावलीप्रमाणे रायगडावर व इतरत्र सगळीकडे हमखास असायचा. तर आपण पाहिले आपल्या राजावर वाघाने केलेला हल्ला पाहताच रायप्पा महार कसा क्षणार्धात वाघाची खांडोळी करतो. ही माहिती प्राध्यापक नामदेवराव जाधव यांच्या पुस्तकात उपलब्ध आहे. असा हा रायप्पा महार इतिहासाच्या पानात अमर राहील. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. ज्ञान हे वाटल्याने वाढते या बुद्धाच्या संदेशानुसार व्हिडिओ अधिक शेअर करा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे व्हिडिओ पाहत राहा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.